चातुर्मासाची सुरुवात कधीपासून होते आणि चातुर्मासामध्ये आपण कुठले नियम पाळले पाहिजे, कुठल्या गोष्टी आपल्याला नित्यनियमाने चातुर्मासामध्ये केल्याच पाहिजे आणि कुठल्या गोष्टी ज्या आहेत त्या कटाक्षाने टाळल्या पाहिजे, ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर श्री swami samarth, तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, सगळ्यात पहिले चातुर्मासामध्ये आपल्याला कुठले नियम पाळायचे आहे आणि चातुर्मास का महत्त्वाचा मानला जातो, तर ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर चातुर्मासाबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती जी आहे ती मी तुम्हाला पहिले वाचून दाखवते. तर आषाढ शुद्ध एकादशीपासून तर कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत किंवा आषाढ पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत 4 महिन्यांच्या काळाला चातुर्मास म्हटलं जातं. तर आता चातुर्मास जो आहे तो 17 जुलैपासून चातुर्मास सुरुवात होतोय, तर 15 नोव्हेंबरपर्यंत चातुर्मास आहे. हे 4 महिने चातुर्मास समजला जातो. 15 नोव्हेंबर किंवा तुम्ही 12 नोव्हेंबर सुद्धा म्हणू शकता, कारण 15 नोव्हेंबरला तशी पाहायला गेलं तर पौर्णिमा आहे, तर त्यामुळे आपण चातुर्मास 15 नोव्हेंबरपर्यंत 17 जुलैपासून, ठीक आहे, 17 जुलैला आषाढी एकादशी आहे, तर त्या दिवसापासून तर 15 नोव्हेंबरपर्यंत चातुर्मास जो आहे तो आपल्याला पाळायचा आहे. आणि त्या कालावधीमध्ये, या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहे, काही चुका आपल्याकडून होऊ द्यायच्या नाहीये. तर बघा, चातुर्मासामधील चारही महिन्यात बरेचसे सण, उत्सव, व्रते असतात. चातुर्मासातील श्रावण महिना हा विशेष महत्त्वाचा मानला जातो आणि आई वडिलांनी आपल्या मुलांना कुलाचार शिकवणं, देवगुरूंचं दर्शन, पूजन तसेच काही व्रतवैकल्य करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर चातुर्मास बघा हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण या गोष्टी पाळल्या, आपण या गोष्टी केल्या तरच आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या मुलांना सुद्धा ते कळेल. तर आता बघा, चातुर्मासामध्ये कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, तर कुठले नियम पाळायचे आहे, तर हे तुम्ही पाळले तर अधिक उत्तम. यातले जमतील तेवढे नियम तुम्ही पाळा, सगळे जमले तर चांगलीच गोष्ट आहे, पण त्यातल्या त्यात जेवढे जमतील तेवढे नियम तुम्ही नक्की पाळा. हे नियम पुरुष, स्त्री, महिला सगळ्यांसाठी आहे, मुलांपासून सगळ्यांसाठी हे नियम जे आहे ते तुम्ही पाळू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक नियम जो आहे तो आपल्या शरीराला झेपवत असेल तर आपल्याला करता येईल. कारण काय आहे, आपलं शरीर हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि आपण काही गोष्टी जर शरीराला मानवल्या तरच करू शकतो. तर त्यामुळे नक्की तुमच्या शरीराला झेपवत असेल तर या गोष्टी करायच्या आहेत. तर सगळ्यात पहिले म्हणजे चातुर्मासामध्ये कांदा, लसूण या तामसी पदार्थांचं तुम्हाला सेवन करायचं नाही आहे. मांसाहार तर नाहीच नाही, अंडे, चिकन, मटन, मासे काही नाही. यासोबतच कांदा लसूणसुद्धा तुम्हाला त्यांचं कांदा लसूणचं सेवन करायचं नाही आहे. यानंतर चातुर्मासामध्ये सात्विक अन्न सेवन करायचं आहे. सात्विक म्हणजे जे शाकाहारी जेवण आहे हे तुम्हाला सेवन करायचं आहे.
आणि शक्यतो चातुर्मासामध्ये जमिनीवर झोपावं असं म्हटलं जातं, पण हा नियम जो आहे बघा, आपल्याला ऑफिस असतं, सगळ्या गोष्टी असतात आणि त्याच्यामुळे आपली झोपसुद्धा व्यवस्थित होणं तितकंच महत्त्वाचं आहे. मग तुम्हाला जमिनीवर झोपा म्हणजे अगदी डायरेक्ट जमिनीवर झोपा असं मी म्हणत नाही आहे, पण बेडवर न झोपता खाली तुम्ही जमिनीवर चटई, मॅट किंवा एखादी बारीक अशी गादी तुम्ही टाकून झोपले तरी पण चालेल. यासोबतच या महिन्यामध्ये बघा सुखाचा, वैभवाचा त्याग करतात. म्हणजे जे आपण अशा काही गोष्टी म्हणतो, हॉटेलिंग करणं किंवा इतर मौजमस्ती करणं, या गोष्टी आपल्याला सोडून द्यायच्या असतात आणि पूर्ण हे 4 महिने आपल्याला ईश्वराला समर्पित करायचे असतात. त्याच्यानंतर चातुर्मासामध्ये कोणतं पण शुभ काम करू नये असं म्हटलं जातं. जास्तीत जास्त दानधर्म करावा. शुभ काम म्हणजे बघा शक्यतो चातुर्मासामध्ये लग्न वगैरे या ज्या गोष्टी आहे या नसतात. डायरेक्ट तुळशी विवाहापासून पुढे लग्न सुरू होतात. आणि चातुर्मासाच्या काळामध्ये सेवा, त्याच्यानंतर पूजा अर्चा, दानधर्म हे जास्तीत जास्त करा, जेवढे तुम्हाला शक्य होईल. बघा या चातुर्मासामध्ये गणपती बसतात, श्रावण महिना असतो, तर त्यावेळेस आपण सत्यनारायण पूजा किंवा तुम्ही रोज एखादी सेवा हे तुम्ही अंगवळणीला लावून घ्या आणि चातुर्मासामध्ये रोज त्या गोष्टी करत जा. त्याच्यानंतर शक्य झाल्यास तुम्हाला दान करायचं आहे, तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जे शक्य होईल ते या चातुर्मासामध्ये जास्तीत जास्त तुम्ही दान करा. या चातुर्मासामध्ये तुम्हाला महादेवांची, भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तुळशीजवळ रोज तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्हाला सकाळी देवपूजा जी आहे ती करायचीच आहे. यासोबत तुम्हाला तुळशीसमोर पण सकाळी अगरबत्ती, संध्याकाळी दिवा हे लावायचंच आहे. बघा दुसरी गोष्ट म्हणजे महिलांना जेव्हा मासिक धर्म वगैरे येतो किंवा सूतक असेल तर त्यावेळेस अर्थात या गोष्टी करता येणार नाही, पण समजा महिलांना मासिक धर्म असेल तर घरातले पुरुष मंडळीसुद्धा हे करू शकतात. सूतक असेल तर घरातल्या कोणालाच हे गोष्ट करता येत नाही, कारण अमुक एक दिवस आपण सूतक पाळत असतो, जवळपास 15 दिवस तरी आपण सूतक पाळत असतो. यानंतर बघा चातुर्मासाच्या काळामध्ये दारू, सिगरेट, जुगार म्हणजे जे काही वाईट व्यसनं असतात त्याच्यापासून दूर राहा. कारण काय आहे, तुम्हाला या काळामध्ये जेवढ्या तुम्ही वाईट गोष्टी कराल, भलेही आत्ता लगेच त्याचा तुम्हाला परिणाम जाणवणार नाही, पण कुठे ना कुठे पुढे गेल्यावर त्याचे वाईट परिणाम तुम्हाला 100% भोगावे लागतील. तर या अतिशय हे महत्त्वाचे नियम आहे. परान्न शक्यतो टाळलं गेलं पाहिजे. म्हणजे बघा परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरात शिजवलेलं अन्न जे आपण फुकट खातो, म्हणजे आपल्या शेजारी पाजारी बघा कोणी काही केलेलं आहे तर त्यांनी आपल्याला समजा आणून दिलं तर याला परान्न म्हटलं जातं. समजा तुम्ही बाहेर राहताय, हॉस्टेलला वगैरे राहताय, तुम्हाला मेसचं खावं लागतं, कधी हॉटेलमध्ये खावं लागतं, पण त्या बदल्यात आपण पैसे देत असतो, तर त्याच्यामुळे त्याला परान्न म्हटलं जात नाही. परान्न म्हणजे कोणीतरी आपल्याला काहीतरी आणून दिलं आणि ते आपण असंच काही मोबदला न देता खातोय तर त्याला परान्न म्हटलं जातं. तर हे पण परान्न जे आहे ते टाळलं गेलं पाहिजे. आणि या चातुर्मासामध्ये तुम्हाला जमेल तेवढी तुम्हाला तुमचे जे गुरु आहे त्यांची सेवा करा, महादेवांची सेवा करायची आहे. यासोबतच या 4 महिन्यांमध्ये सगळे सणवार येत असतात. आपण या महिन्यांमध्ये देवीची सेवा करतो, गणपतीची सेवा करतो, त्याच्यानंतर दिवाळी असते, दिवाळी वेळेस आपण माता लक्ष्मी, भगवान विष्णू, त्याच्यानंतर कुबेर देवता या सगळ्यांची आपण सेवा करत असतो. तर त्यामुळे हे 4 महिने तुम्ही कमीत कमी हे 4 महिने तरी तुम्ही हे नियम पाळा. पाहायला गेले तर फार असे कठीण काहीही नियम नाही आहे. तर तुम्ही बघा, शक्यतो नॉनव्हेज वगैरे या गोष्टी 100% तुम्ही सोडून द्या. ह्या 4 महिन्यामध्ये अजिबात त्याचं सेवन तुम्ही करू नका. तुम्ही बरेचसे बघा, आजकाल बरेचसे आपण यूट्यूबवर इतर व्हेज रेसिपीज पाहून आपण ते घरी ट्राय करू शकतो. त्यांनी 4 महिने फार मोठा काळ नाही आहे. 12 महिन्यांपैकी 4 महिने आपल्याला ह्या गोष्टी पाळायच्या आहे. तर बघा, हे अतिशय महत्त्वाचे दिवस आहेत. 17 जुलैपासून चातुर्मास सुरू होतोय. नक्की या गोष्टी तुम्ही पाळा. 15 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला हे जे नियम आहे हे पाळायचे आहे. बघा, या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये स्वार्थ हा आपलाच आहे, आपल्याच यातून चांगला होणार आहे. आणि तुम्ही आत्तापर्यंत चातुर्मास पाळला असेल तर अतिउत्तम, नाही पाळला असेल तर यावेळेस फक्त माझ्या हट्टावरून तुम्ही पाळून बघा, 100% तुम्हाला त्याचे चांगले अनुभव जे आहे ते तुम्हाला बघायला मिळतील. नक्की तुम्ही हे जे केलेलं आहे याचे फळ जे आहे ते तुम्हाला कुठे ना कुठे त्याचं परतफेड जी आहे ती 100% मिळेल. तर चातुर्मासाची ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री swami samarth.